नमस्कार मंडळी, आज ना मंडळी तांदळाची खीर बनवलेली आहे. झटपट होणारी आहे. थोडीशी पद्धत वेगळी वापरलेली आहे. न साखर वापरता मी इथं ही खीर बनवलेली आहे. अतिशय पौष्टिक झाली होती, मस्त टेक्स्चर आलेलं होतं आणि कलरसुद्धा बघू शकताय तुम्ही, अप्रतिम कलर आला होता. चवसुद्धा छान लागली होती या खिरीची. नक्की ट्राय करा किंवा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. कधीतरी अशी गोड खीर खावीशी वाटली तर अशी नक्की बनवून ट्राय करा. तर आता इथं बघू शकताय मी इथं एक चार चमचे चमच्याच्या मापाने आपल्या नाश्त्याचा जो चमचा असतो त्याच्या मापाने एक तीन ते चार चमचे मी इथं तांदूळ भिजत घातले होते. एक अर्ध्या तासासाठी मी भिजत घातले होते तांदूळ. त्याच्यापेक्षाही लवकर जर भिजत भिजायला हवे असतील तर तुम्ही कोमट पाण्याचा वापर करून तांदूळ भिजत घालू शकताय. तर आता इथं बघू शकताय मी एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेले आहेत सगळेच तांदूळ. आणि आता इथं बघू शकताय विलायची सोलून मी याच्यामध्येच टाकून घेतलेली आहे. आणि आता याला भरडसर वाटून घ्यायचं आहे, जास्त पीठ करायचं नाही, भरडसरच वाटायचं आहे. बघू शकताय वाटूनसुद्धा झालेलं आहे. लक्षात असू द्या, दूध आपल्याला गरम करूनच घालायचं आहे, गरम गरम दूधच घालायचं आहे. शक्यतो थंड दुधाचा वापर आपल्याला करायचा नाही किंवा फुटू शकतं दूध, म्हणून मी गरम करूनच वापरते. तर गरम करूनच वापरा. आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर कढई मस्त अशी गरम झाली की मग याच्यामध्ये आपल्याला हवं तितकं तूप घालू शकताय तुम्ही, तर आवडीप्रमाणे कमी जास्तीसुद्धा करू शकताय. मी इथं एक ते दीड चमचा तूप घालून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय माझं थोडंसं घट्टसर तूप होतं. तर तूप चांगलं वितळलं की मग याच्यामध्ये आपण बदाम आणि मनुके वापरलेले आहेत. तुम्ही आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकताय. याच्या जागेवर काजू बदाम वगैरे वापरू शकताय. नुसतेच तुम्ही बेदाणे वापरले नाहीत तरी चालतील किंवा मनुके नाही घातले तरी चालतील. आता तांदूळ जे वाटून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे किंवा फ्राय करून घ्यायचं आहे या तुपामध्ये. सगळेच असं तांदळाचे जे कण आहेत असे फुललेले दिसतील आपल्याला, तेव्हा समजून जायचं की परफेक्ट असं भाजून झालेलं आहे किंवा फ्राय करून झालेलं आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय स एकदाच घालून घेतलेलं आहे मी ड्रायफ्रूट्स आणि वाटलेली पेस्ट. तर बघू शकताय मस्त असं एक दोन ते अडीच मिनटापर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता इथं दोन ते अडीच मिनटापर्यंत परतून झाल्याच्या नंतर आता इथं मी अर्धा लिटरपेक्षा थोडंसं जास्त होतं माझं दूध, ते मी दूध याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर दुधाचं प्रमाण तुम्ही कमी जास्तीसुद्धा करू शकताय. मी पा थोडंसं खिरीचा खिरीचं टेक्स्चर पातळ ठेवणार आहे म्हणून मी थोडासा दुधाचा वापर जास्त केलेला आहे. तुम्ही कमीसुद्धा करू शकताय, एखा एखादा अर्धी वाटी कमी घातलं तरी चालेल. तर मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पेस्ट वाटून घेतलेली आहे किंवा तांदूळ वाटून घेतलेले आहे ते त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये ओतून दिलेलं आहे. तर आता इथं बघू शकताय मस्त असं मीडियम गॅस करून वरती झाकण ठेवून आपण याला एक कमीत कमी दहा मिनटं किंवा बारा मिनटापर्यंत आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. अशीच खीर शिजवून घ्यायची आहे. आपण साखरेचा वापर याच्यामध्ये करणार नाही. तर मौसूद अशी दा खीर शिजली पाहिजे असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी लागणारा टाईम आपल्याला दहा ते बारा मिनटं होईल. तर बघू शकताय मस्त असं असं शिजवून घ्यायचं आहे. खीर आता आपली शिजत आहे एका गॅसवर, तर बाजूच्या गॅसवर आपण गूळ वितळवून घेऊया. तर आता इथं बघू शकताय एक वाटी गूळ घेतलेला आहे मी, तर चाकूने बारीक करून घेतला. एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाणी असं प्रमाण ठेवायचं आहे. गॅस चालू करून आता वरती टोप ठेवला की मग हे गूळ आतला पूर्ण वितळला पाहिजे. वितळल्याच्या नंतर एक दोन ते तीन मिनटं आपल्याला याला फक्त उकळवून घ्यायचं आहे. बघू शकताय सतत असं ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मोठीच ठेवायची आहे. बघू शकताय गूळ मस्त असं वितळवत वितळवलेला आहे किंवा वितळत आहे आणि बाजूच्या गॅसवर सुद्धा खीर आपली शिजत आहे. तर आता इथं बघू शकताय मस्त असं गूळ वितळलेला आहे. एक दोन ते तीन मिनटं आता याला उकळवून घ्यायचं आहे आणि आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे दोन ते तीन मिनटं झाल्याच्या नंतर आणि याला पूर्णपणे आता थंड करून घ्यायचं आहे म्हणू शकताय. आता इथं बघू शकताय खीरसुद्धा आपली मौसूद अशी शिजलेली आहे. तर हातात एखादा दाणा घ्यायचा तांदळाचा आणि ते बघायचं शिजली की नाही. तर असं मस्त शिजली पाहिजे खीर, मौसूद अशी शिजली की मग बघू शकता इथं मस्त अशी खीर शिजलेली आहे. आणि आता हे सुद्धा थंड करून घ्यायचे आहे, गॅस बंद करून घ्यायचा आणि खीरसुद्धा थंड करून घ्यायची आहे. जर असंच गरमात गरम जर ओतलं तर दूध फुटू शकतं खिरीमधलं, म्हणून थंड करून आपल्याला गुळाचा जो पाक बनवलेला आहे तो याच्यामध्ये ओतून द्यायचा आहे. फॅनच्या हवेखाली मी थंड करून घेतलेला आहे. बघू शकताय अतिशय दाटसरपणा आलेला आहे खिरीला. पण आता आपण याच्यामध्ये जे गुळाचा पाक बनवलेला आहे ते घातल्याच्या नंतर परफेक्ट असं टेक्स्चर येईल आपल्या खिरीला. बघू शकताय मस्त असं खीर दिसत आहे. आता एका गाळणीने आपण गाळून घेऊन हे पाक याच्यामध्ये ओतून देणार आहोत. गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर निघून जाईल. तर आता ह्याला मस्त असं ढवळून घ्यायचं आहे किंवा एकजीव करून घ्यायचं आहे गूळ घातलेलं. मस्त असा बासुंदीसारखा कलर येईल या खिरीला.
टेस्टसुद्धा भन्नाट लागेल, एकदा नक्की ट्राय करा बनवून. तर बघू शकताय मस्त असं ढवळून घ्यायचं आहे आणि परफेक्ट खीर आता झालेली आहे म्हणून समजू शकताय. मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे. मस्त अशी खीर कशी वाटली तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.